जगप्रसिद्ध नागपंचमीसाठी शिराळ्यात जय्यत तयारी, ड्रोन कॅमेरे, सीसीटीव्हीची नजर, भव्य कमानी, नागराज मंडळांचे स्वागत फलक, भाविकांसाठी आवश्यक सोयी सुविधांनी SHIRALA शहर शुक्रवारी दिनांक 9 रोजी होणाऱ्या नागपंचमी उत्सवासाठी सज्ज झालेला आहे. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय पातळीवर तयारी पूर्ण झालेली आहे. शहरात 600हून अधिक पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. याशिवाय कॅमेरामॅन, 12 ध्वनिमापक यंत्रांचे नियोजन करण्यात आलेलं आहे. अंबामाता मंदिर परिसर, मिरवणूक मार्गावर 20 CCTV कॅमेरे, 4 वॉच टॉवर ठेवण्यात आलेले आहेत. 20 व्हिडिओ कॅमेऱ्यांद्वारे चित्रीकरण करण्यात येणार आहे. बॉम्बशोधक पथक, दंगलविरोधी पथक तैनात असणार आहे. उपअधीक्षक मंगेश चव्हाण आणि निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त आहे. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पाटील आणि डॉक्टर NB Kanse यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य यंत्रणा सज्ज आहे. मुख्याधिकारी नितीन गाडवे यांनी आज शहरात स्वच्छता मोहीम राबवली असून पाणी आणि आरोग्याची दक्षता घेतली जात आहे. वन खात्याने मोठा फौजफाटा मागितलेला असून उपवन संरक्षक नीता कट्टे, डॉक्टर अजित साजने, वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली 135 अधिकारी कर्मचारी, 6 गस्ती पथकांची नियुक्ती केली आहे. समाज माध्यमांवरील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी नियंत्रण कक्षाची नेमणूक करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Shirala.